गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवार दिनांक 26 ऑक्टोबर रोजी पंढरपूर तालुक्यातील हॉटेल ग्रँड येथे मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी महाविकास आघाडी मनसे पदाधिकारी समर्थक, आगामी नगरपालिकांसाठी इच्छुक असलेले उमेदवार, जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी इच्छुक असलेले उमेदवार, महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे व विविध पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीस उपस्थित राहून माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील, काँग्रेसचे निरीक्षक ॲडव्होकेट जावेद काझी, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सातलिंग शेटकार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसंत नाना देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अनिल सावंत यांनी आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलंय. या बैठकीचं प्रास्ताविक करताना मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी प्रास्ताविक करताना या बैठकीच्या आयोजनामागील भूमिका मांडली आहे. तर यावेळी आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीसाठी इच्छुक असलेल्या विविध समर्थकांनी तसेच पक्ष पदाधिकाऱ्यांनी आगामी निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणून कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं जावं याबाबत आपलं मनोगत व्यक्त केली आहे. पहा या बैठकीत बोलताना काय म्हणाले मनसे नेते दिलीप बापू धोत्रे.
काँग्रेसचे निरीक्षक सन्माननीय काझी साहेब, काँग्रेसचे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक शटगार साहेब, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संभाजीराजे शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष वसंतनाना देशमुख, भैरवनाथ शुगरचे चेअरमन अनिलदादा सावंत, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले या चारही पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला माता भगिनी, सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, मी तुम्हाला थोडक्यात आजच्या मीटिंगची रूपरेषा या ठिकाणी सांगणार आहे. संपूर्ण Maharashtra मध्ये, देशामध्ये कशा पद्धतीचं राजकारण चाललंय आपल्या सगळ्याला माहित आहे. या ठिकाणी हुकुमशाही पद्धतीनं हा देश चालवला जातोय. जो कोणी विरोध करेल, आंदोलन करेल, त्याला देशद्रोही ठरवलं जातंय. आणि मग जो कोणी, मग तो कसला का माणूस असेना, 420 असू द्या, चोरी करणारा असू द्या, लबाड्या करणारा असू द्या, लोकांना फसवणारा असू द्या, तो जर भारतीय जनता पार्टीच्या बाजूने बोलला तर त्याला त्या ठिकाणी धुतल्या तांदळासारखं स्वच्छ केलं जातं. हे आज आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये ही सगळी परिस्थिती चालू आहे. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की पाठीमागं विधानसभेची निवडणूक झाली, त्याच्या अगोदर लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला वाटत होतं की त्यांच्या 400 जागा येतील, कारण त्यांचा जो काही ब्रँड आहे त्या ब्रँडमुळे त्यांना वाटत होतं की त्यांच्या 400 जागा येतील. परंतु या देशातील जनतेनं प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांच्या विरोधात मतदान केलं, कारण जनतेला माहित आहे की या लोकांनी कसल्याच प्रकारचा विकास केला नाही, कुठलीच कामं केली नाही, फक्त लोकांना त्रास द्यायचं काम केलं, लबाड बोललं गेलं. आणि त्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीला मतदान झालं. देशामध्ये आज जे पंतप्रधान साहेब बसलेले आहेत ते किती मतांनी बसलेले आहेत आपण कधी याचा विचारच करत नाही, कारण त्यांचा सोशल मीडियाने सगळ्या गोष्टी एवढ्या ऍक्टिव्ह आहेत की आपण ते विसरून गेलेलो आहे. पण संतोष भाऊ, या ठिकाणी मोदीजी पंतप्रधान फक्त 15 मतांनी आहेत, फक्त 15 खासदार जास्त विरोधी पक्षापेक्षा.
मग जर फक्त 15 मतं जास्त असतील ते सरकार काटावरचं सरकार आहे, ते सरकार कधीही जाऊ शकतं. परंतु या ठिकाणी जनतेच्याही लक्षातच येऊ दिलं नाही. त्याच्यानंतर काय झालं, त्यांच्या लक्षात आलं की बाबा आता आपल्या विरोधात जनता आहे, मग काय करायचं? तर विधानसभेला काय झालं तुम्हाला माहितच आहे की जर विरोधी पक्षाचे खासदार प्रचंड प्रमाणात येत असतील, एका खासदाराच्या मतदारसंघामध्ये अरुण भाऊ 6 आमदार, जर एक खासदार निवडून आला तर तिथं 6 आमदार आले. आता आपल्या जिल्ह्याचंच उदाहरण घ्या किंवा कुठलंही उदाहरण घ्या, जर 6 आमदार त्या ठिकाणी बहुमत त्या मतदारसंघातनं लोकसभेला बहुमत मिळत असेल आणि प्रत्येक मतदारसंघातनं 50,000, 60,000, 30,000 अशा पद्धतीचं बहुमत मिळालं, मग जर 4 महिन्यांनी निवडणुका झाल्यानंतर तेच आमदार 1 लाखाने कसे निवडून येतात विरोधी पक्षाचे, याचा देखील विचार करावा लागेल. कारण ह्याच्यामध्ये सरळ सरळ कळलं की हा मशीन घोटाळा आहे, ईव्हीएमचा घोटाळा आहे, मतदार घोटाळा आहे, ही मतदानाची चोरी या लोकांनी केलेली आहे. आणि गल्ली गल्लीत घराघरात सगळ्या भागामध्ये या ठिकाणी चर्चा आहे की या ठिकाणी हा घोटाळा झालेला आहे. त्यामुळं या ठिकाणी येणाऱ्या निवडणुका देखील आता आपण जर बघितलं शटगार साहेब, आता जर आपण सोलापूरचं उदाहरण घेतलं, या ठिकाणी फत्तेपूरकर साहेबांकडे तर टाटाच आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये राजे आता जी आपल्याला नगरपालिकेमध्ये हरकती घ्यायला सांगितलं होतं, सोलापूर जिल्ह्यामध्ये किती हरकती आल्यात काका नागेश भाऊ? 34,000 हरकती आल्या, 34,000 म्हणजे 34,000 लोकांनी या ठिकाणी तक्रार केलेल्या आहेत. याचा अर्थ या ठिकाणी पूर्णपणे भारतीय जनता पार्टीला किंवा महायुतीला जशा पद्धतीचे प्रभाग करायचे होते, कशा पद्धतीने मतं वाढवायची होती, त्या पद्धतीने त्यांच्या पद्धतीने त्या ठिकाणी वार्ड रचना केली आहे. त्या पद्धतीने त्या ठिकाणी मतदान त्यांनी त्या त्या वार्डामध्ये करून घेतलेलं आहे. आणि हे सगळं लक्षात आल्यानंतर 34,000 तक्रारी झाल्या पाहिजेत, झाल्यात. जर 34,000 तक्रारी झाल्या असतील तर तिथल्या तिथल्या नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. लाजिरवाणी गोष्ट आहे. लोक काय इडे आहेत का? 34-34 हजार लोक तक्रार करतात, याचा अर्थ निश्चितपणे त्या ठिकाणी बरंच पाणी पुलाखालून वाहून गेलेलं आहे. पंढरपूरचा काय विषय? पंढरपूरचा नुसतं आपल्या पंढरपूरला तुम्ही जर आज पेपरवर वाचला असाल तर आजच्या पेपरमध्ये आले, पंढरपूर नगरपालिकेमध्ये 12,000 लोकांनी तक्रारी केलेल्या आहेत. 12,000 तक्रारी आहेत.
याचा अर्थ काय, कशा पद्धतीने त्या ठिकाणची पंढरपूर नगरपालिकेचं राजकारण चालू आहे. कारण का झालं, फत्तेपूरकर साहेब जे उपमुख्याधिकारी होते तेच उमेदवार म्हणून पुढे आले ना, त्यांनी गेल्या 6 महिने हा धंदा केलाय. नगरपालिकेत त्यांचं आयुष्य गेलं ना, नगरपालिकेत त्या माणसाचं आयुष्य गेलं, कायम ते त्या लोकांबरोबर राहिले आणि आता तर स्वतःलाच उभं राहायचं आहे. म्हणून त्यांनी जशा पद्धतीने त्यांना प्रभाग करायचे होते, जशा पद्धतीने वाढ करायची पाहिजे होते त्या पद्धतीने केलेलं आहे. म्हणजे सगळा मतचोरीचा प्रकार चालू आहे. आपल्यात काय नगरसेवक आहे आबा, बाबुळगाव, आडीव, भटुंब्र, आपलं शेगाव, तुम्हाला या वेगवेगळ्या गावच्या लोकांची नावं कुठे आहेत? पंढरपूर शहराच्या मतदार तिथं त्या त्या वार्डात आहे. या लोकांनी 500-500 600-600 नावं असे काय प्रभाग आहेत की त्या प्रभागामध्ये ग्रामीण भागातल्या, आपल्यातल्या ग्रामीण भागातल्या लोकांची नावं आहेत. आणि मग काय करायचं की नगरपालिकेला त्यांना इकडे मतदान करायला लावायचं आणि तीच लोक पुन्हा जिल्हा परिषदला पंचायत समितीला मतदान करणार. या ठिकाणी आपली मागणी काय महाविकास आघाडीची, तुम्ही जर काजी साहेब प्रत्येक गोष्टीला आधार लिंक करताय, कुठली बी गोष्ट असली तर आधार लिंक करताय, मग मतदाराला आधार का लिंक करत नाही? जर मतदाराला आधार लिंक केलं नागेश भाऊ तर त्याचं दुसरीकडे संतोष भाऊ नावच येणार नाही. अख्ख्या देशात एकच आधार कार्ड आहे ना, ते तर दोन आधार कार्ड नाही. जर एकच आधार कार्ड तिथं तर प्रत्येकाला लिंक केलं आधार, तर त्याचं नाव दुसऱ्या मतदारात येणारच नाही आणि सगळी मतचोरी टळल. बोगस मत, बोगस मतांचं किती प्रमाण आहे? आमाजी गोमाजी कापसे. अरे कोण आहे आमाजी गोमाजी कापसे? परंतु अशा पद्धतीने यांची सत्ता असल्यामुळं त्यांना पाहिजे तसं या लोकांनी त्या ठिकाणी सत्ता राबवून घेतलेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या 1 तारखेला या ठिकाणी या देशामध्ये आतापर्यंत असा मोर्चा झाला नाही. ह्या लोकांना त्याच्यात त्यांना काय जाग येत नाही, कारण ती झोपेची सोंग घेतले लोक आहेत, त्यांनी झोपेचं सोंग घेतलेली लोक आहेत ती, त्यांना जाग येत नाही. त्यामुळं त्यांना या ठिकाणी त्यांच्यावर प्रेशर टाकण्यासाठी येत्या 1 तारखेला मुंबईमध्ये अति विराट मोर्चाचं आयोजन केलं. त्या मोर्चात देखील आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी जायचं आहे. त्या संदर्भात एक मीटिंग आणि दुसरं नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती तोंडावर आले. काही पत्रकार लोक बातम्या करतायत की मग विरोधी आघाडी आहे का नाही, मग यांचं काय झालं, त्यांचं काय झालं, होणार काय? अरे बाबा, आम्ही ठरवणार आहे ना. जर आता एखाद्या विषयावर जर सगळी लोक व्यासपीठावर एकत्र असतील तर त्यांनी ओळखून घ्यायचं नक्की काय होणार आहे.
चर्चा असती, वेळ असतो, चाललंय सगळ्यांची चर्चा, सगळेच पॉझिटिव्ह आहे, सगळ्यांच्याच मनात आहे. कारण सगळ्याच नेत्यांना वाटतंय की पंढरपूर शहराचा, या पंढरपूर तालुक्याचा विकास झाला पाहिजे, कायापालट झाला पाहिजे, गोरगरीब लोकांना, सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. त्यामुळे सगळीच लोक या ठिकाणी एकत्र आहेत. परंतु काय, सगळे वेगवेगळे पक्ष आहेत, सगळ्यांचा विचार निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांची एकजूट एकमुटून येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे या पंढरपूर शहर तालुक्यामध्ये परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाही, याची मला खात्री आहे. त्यामुळं या ठिकाणी आमदार साहेब आले, आमदार अभिजित पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण काम करतोय. अभिजित आबांनी मनात घेतलंय आणि अभिजित आबांनी जर एकदा मनात घेतलं तर काय होतंय, आपल्या जिल्ह्याला उदाहरण माहितच आहे, तर दुसरं काय बोलायची गरज नाही. आबांनी जी जी गोष्ट मनात घेतली आहे ती ती गोष्ट केली आहे. त्यामुळं निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी आजचे दिन म्हणणार नाही, चांगले दिवस येतील. आपल्याला सगळ्यांना चांगले दिवस येतील. आपण सगळेजण या ठिकाणी आलात त्याबद्दल पुन्हा एकदा मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्याला सर्वांना एकत्रितपणे अतिशय ताकदीनं जोरात यापुढे काम करायचं आहे एवढीच सगळ्यांना आपल्याला मी विनंती करतो आणि माझे दोन संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.